काही ठिकाणी वाटप झालंय आणि म्हणून केली आणि एक कांडप मशीन आणि शिलाई मशीन आणि ते घरघंटीला या ठिकाणी आपण मान्यता दिली. महिला बचत गटाचा आपण आपण तोही फंड आपण वाढवलाय, आता इथं शहरामध्ये वाढवायचा आहे. आणि त्यामुळे महिलांसाठी मला वाटतं त्यावेळेस आपण दोनशे कोटीचं प्रवे हे केलं. या सर्व वस्तू हे अगोदर काही ठिकाणी वाटप झालंय आणि म्हणून दोनशे कोटी रुपयाची तरतूद आपण मुंबई महापालिका किती केली हो? दोनशे दोनशे मी मुख्यमंत्री असताना तेव्हा तेव्हा आयुक्तांना सांगितलं की आमच्या लाडक्या बहिणी आहेत, थोडंफार त्यांना हातभार लावा. मग दोनशे कोटी रुपयाची तरतूद आपण त्यावेळेस केली आणि एक कांडप मशीन आणि शिलाई मशीन आणि ते घरघंटीला या ठिकाणी आपण मान्यता दिली. आणि हे आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो, आपल्या मुली ज्या आहेत या देखील उच्च शिक्षण घेतलं पाहिजे, त्या डॉक्टर झाल्या पाहिजे, इंजिनियर झाल्या पाहिजे, वकील झाल्या पाहिजे. यासाठी देखील आम्ही मी मुख्यमंत्री असताना निर्णय घेतला. एका मुलीने आत्महत्या केली, मी बातमी रात्री साडेबारा एक वाजता टीव्हीवर पाहिली. आणि आत्महत्या कशासाठी केली? ती इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होती, पन्नास टक्के आपण सरकार भरत होती फी आणि पन्नास टक्के पालक भरत होते, पण त्यांची परिस्थिती गरिबीची होती. मुलीला वाटलं माझा माझे वडील आत्महत्या करतील आणि म्हणून त्या मुलीनेच आत्महत्या करून टाकली. आणि त्याच दिवशी त्याच रात्री आपल्या सरकारने निर्णय घेतला की पन्नास टक्के नाही शंभर टक्के फी देण्याचा निर्णय आपण घेतला आणि शंभर टक्के फी देण्याचा सरकार आता त्या उच्च शिक्षण चा भार आपण सरकारने उचलला. सरकार कशासाठी असतं? सरकार लोकांना मदत करण्यासाठी आहे. सरकार लोकांचा जीव वाचवण्यासाठी असतं. सरकार मुलींना मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे याच्यासाठी असतं. आपल्या माता भगिनींचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी असतं. शेतकऱ्यांना सन्मानाची वागणूक मिळाली पाहिजे म्हणून असतं. आणि म्हणून आपल्या सरकारने अनेक योजना सुरू केल्या. आणि म्हणूनच आज आपण पाहतोय की तुकाराम काते यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. एवढ्या महिला भगिनींना हे सगळं आपण सामान देतोय. आता ते आत्मनिर्भर होणार, स्वतःच्या पायावर उभे राहणार, त्यांच्या कुटुंबाला मदत होणार. आणि म्हणून अशा अनेक योजना, महिला बचत गटाचा आपण आपण तोही फंड आपण वाढवलाय, आता इथं शहरामध्ये वाढवायचा आहे. आणि त्यामुळे महिलांसाठी मला वाटतं त्यावेळेस आपण दोनशे कोटीचं प्रवे हे केलं. या सर्व वस्तू हे अगोदर काही ठिकाणी वाटप झालंय आणि म्हणून दोनशे कोटी रुपयाची तरतूद आपण मुंबई महापालिका किती केली हो?
दोनशे दोनशे मी मुख्यमंत्री असताना तेव्हा तेव्हा आयुक्तांना सांगितलं की आमच्या लाडक्या बहिणी आहेत, थोडंफार त्यांना हातभार लावा. मग दोनशे कोटी रुपयाची तरतूद आपण त्यावेळेस केली आणि एक कांडप मशीन आणि शिलाई मशीन आणि ते घरघंटीला या ठिकाणी आपण मान्यता दिली. आणि म्हणून या मुंबईमध्ये आपण मी मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिलं काम आम्ही केलं, या मुंबईतले सगळे रस्ते कॉन्क्रीटचे करायचे, सिमेंट कॉन्क्रीटचे करायचे. तुमच्याकडे तुकाराम झाले का? मुंबईमधले सगळे रस्ते पुढच्या एक दीड दोन वर्षामध्ये खड्डे मुक्त मुंबई करायची आहे. एकही रस्त्याला खड्डा दिसणार नाही. का नाही अगोदरच्या लोकांनी केला? का दररोज डांबराचे डांबराचे रिपेअरिंग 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 कशासाठी? हे जनतेचा पैसा आहे, पब्लिकचा पैसा आहे, हा वाया जाता कामा नये. आणि म्हणून आम्ही कॉन्क्रीटच्या रस्त्यांचा निर्णय घेतला. आणि त्याचबरोबर बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आपण सुरू केला आहे तुमच्याकडं? बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरू केला. आपल्या वस्तीच्या बाजूलाच दवाखाना असला पाहिजे. थंडी ताप आला, छोटा मोठा आजार आला, लगेच तिथे जायचं आणि तिथे आपल्याला औषधोपचार मोफत देणार. तो निर्णय आपण घेतला. जवळपास तीनशे दवाखाने आपण मुंबईमध्ये सुरू केले, महाराष्ट्रामध्ये सुरू केले. आणि आता मी गगराणी आयुक्त आहेत त्यांना सांगितलं, तिथं ज्या आपण चेकिंग करतो देखील मोफत झाल्या पाहिजे आणि त्यासाठी देखील सोळाशे कोटी रुपयाची तरतूद आपण करायला लावली. आता तिथं सगळ्या टेस्ट ज्या आहेत या मोफत होतील. अजून चालू झाल्या का? टेस्ट चालू झाल्या करायच्या? त्यामुळे तुम्हाला आरोग्यासाठी देखील एकही पैसा खर्च होता कामा नये याची देखील काळजी आपण घेतलेली आहे. आणि म्हणून एस टी पी हे समुद्रात असंच पाणी, दूषित पाणी, प्रदूषित पाणी, काळं झार पाणी, दुर्गंधीयुक्त पाणी सगळं समुद्रात सोडत होते. आपलं सरकार महायुतीचं आल्यानंतर आपण निर्णय घेतला, सात मुंबईमध्ये सात एस टी पी सुरू करा म्हणून. आणि आता ते सुरू झाल्यानंतर पुढच्या दोन वर्षात सुरू होतील आणि शुद्ध पाणी समुद्रात जाईल आणि समुद्र देखील प्रदूषण मुक्त होईल. कुठं कुठं काय काय करणार? कोविडमध्ये काय काय झालं आपल्याला माहित आहे. कोविडमध्ये किती पैसे काय कुठे गेले, खिचडीमध्ये काय, ते जाऊ दे आता, चांगलं आपण आज आपलं हे वस्तू वाटप आहे ना. पण तुम्हाला एक सांगतो, लक्षात ठेवा, जे काम गेले अनेक वर्ष रखडलेलं आहे एस आर ए, आता तुकाराम काते म्हणाले इथं एस आर ए आहे प्रकल्प, का रखडला, कुणामुळे रखडला, तो देखील आपल्याला कार्यान्वित केला पाहिजे, तो देखील पुढे गेला पाहिजे. म्हणून आम्ही एस आर एचं क्लस्टर केलंय, इमारतींचं क्लस्टर केलंय. या क्लस्टरच्या माध्यमातून हे सगळं विकसित होणार आहे. आणि म्हणून जे बिल्डर हे घर खाली करून पळून गेलेत, त्यांना भाडंही नाही मिळत, त्यांना त्याचा प्रकल्प पूर्ण होत नाही. हे सगळे प्रकल्प आम्ही जॉईंट व्हेंचरमध्ये करतोय. मग एम I D C आहे, M S R D C आहे, सिडको आहे, एम एम आर डी आहे. इथं पुढचा चेंबूरचा प्रकल्प आपला कुठला, रमाबाई रमाबाई नगरचा प्रकल्प जो आहे सतरा हजार घरांचा, तो एस आर ए आणि M M R D A करते. दीडशे कोटी भाडं मी स्वतः जाऊन त्यांना चेकने वाटप केलं. आज त्यांच्या जीवात जीव आलेला. आणि म्हणून झोपडपट्टी मुक्त मुंबई, चाळीस लाख लोकांना घरं मोफत देण्याचा निर्णय बाळासाहेब, आदरणीय बाळासाहेबांनी घेतला होता, तो आपण पुढे नेतोय. आणि मुंबईकर मुंबईच्या बाहेर फेकला गेलाय, त्याला पुन्हा मुंबईमध्ये आणण्याचं काम आपलं महायुती सरकार केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून तुमची जी काही आता एस आर ए आहे योजना, ती योजना देखील आपण कार्यान्वित करू. आणि म्हणून तुम्हाला मी एवढंच आज सांगतो, तुकारामजी, तुम्ही चांगला निर्णय घेतलाय. या ठिकाणी गोर गरीब माझ्या लाडक्या बहिणींना हे सगळं साहित्य वाटप करताय, त्यांच्या कुटुंबाला हातभार लावण्याचं काम आपण करतोय. आणि म्हणून आज माझ्या लाडक्या बहिणींना माझं एवढंच आव्हान आहे, विनंती आहे की याचा योग्य वापर करा. तुमच्या कुटुंबाला हातभार लागण्यासाठी, तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी, या ठिकाणी तुम्हाला आत्मनिर्भर करण्यासाठी ही योजना आपण सुरू केलेली आहे, याचा लाभ घ्या. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपल्याला मी एवढंच सांगेन, आता काही निवडणुका अजून जाहीर झाल्या नाहीत, पण जसं तुम्ही सावत्र आणि दुष्ट भावांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांची जशी जागा दाखवली, तशीच जागा येत्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये पण तुम्हाला दाखवायची आहे. कारण आता पण तुमची योजना बंद करण्यासाठी ते लोक पाठी लागलेले आहेत. आणि म्हणून ही योजना बंद व्हायला पाहिजे का? सांगा बरं, सुरू राहिली पाहिजे ना? सुरू राहिली पाहिजे. सगळ्यांनी हात वर करून सांगा, सुरू राहिली पाहिजे.
मग जे योजना बंद करायला लागलेत त्यांना कुठं पाठवायला पाहिजे? त्यांना घरी बसवायला पाहिजे ना. जे काम करतात त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. जो तुम्हाला सुखदुःखामध्ये धावून येतो, आपत्ती काळात धावून येतो, त्याच्या मागं उभं राहायला पाहिजे. एवढीच विनंती आपल्याला करतोय. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद, मनापासून. आणि मगाशी तर आपल्या राहुल शेवाळे यांनी सांगितलं, हे प्ले ग्राउंड असेल, इथलं एस आर ए असेल, पर्यावरणाचं एन ओ सी असेल, हे सगळं मिळवून देण्याचं काम आपल्या महायुती सरकारने केलंय. आता इथं कुठलंही आरक्षण नाही, खेळाचं मैदानच राहणार. त्यामुळे ही मोकळी जागा आपल्या मुलांना खेळण्यासाठी आहे. आणि एस आर ए मध्ये देखील चांगले अम्युनिटी, चांगल्या सुविधा आपल्याला मिळतील हा शब्द देतो. आणि पुन्हा एकदा या यंत्रसामुग्री वाटप योजनेचा या ठिकाणी शुभारंभ केल्याबद्दल तुकाराम काते, त्यांचे सर्व सहकारी यांचं मनापासून अभिनंदन करतो. माझ्या लाडक्या बहिणींना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद, मनापासून आपल्याला शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक फॉर्मचं अनावरण आणि त्यानंतर.